नमस्कार. 3 जानेवारी अर्थातच सावित्रीबाई फुले जयंती जवळ आली आहे आणि तुम्हा सगळ्यांना शाळेत, कॉलेजमध्ये, तुमच्या गावात, ग्रामपंचायत आणि इतर शासकीय अथवा निमशासकीय संस्थेमध्ये तुम्हाला ही जयंती साजरी करायची आहे. आणि मग सावित्रीबाई फुले जयंतीचं भाषणात काय बोललं पाहिजे, सावित्रीबाई फुले जयंती जवळ आली आहे, मला तिथं बोलायचं आहे, मी काय बोलू, असे अनेक कमेंट माझ्या यूट्यूबच्या खाली येत आहेत, माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या खाली येत आहेत आणि याच्यावर व्हिडिओ टाका, त्याच्यावर व्हिडिओ टाका, असं तुमचं सातत्यानं सांगणं असतं. आणि मी तुमच्या कमेंट मला वेळ भेटल्यानंतर कधी कधी वाचतोही आणि त्या कमेंटला उत्तर म्हणून मी तसा व्हिडिओ तुम्हाला बनवून देतो. म्हणजे तुम्ही याच्या अगोदर कमेंट टाकली होती सावित्रीबाई फुलेची कोणाची तरी, मी ती बघितली, बहुतेक इंस्टाग्रामला का यूट्यूबला वाचली मी. आणि मग सावित्रीबाई फुले यांचा जयंतीचं भाषण कसं करावं या संदर्भातला व्हिडिओ बनवण्याचा आजचा हा प्रयत्न आहे. लक्षात ठेवा, महापुरुषांच्या जयंत्या ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी समग्र महापुरुषांची नावं घेऊन भाषणाची सुरुवात करा आणि सगळ्या महापुरुषांच्या नावं घेऊन या सर्व महामानवांना मी विनम्रपणे अभिवादन करतो आणि माझ्या विषयाकडे वळतो. आज सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस, आपण त्यांची जयंती अगदी थाटामाटात आणि मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. सगळ्या महापुरुषांची नावं घेऊन मी भाषणात काय बोलावं यापेक्षा ते भाषण कसं असावं या संदर्भातली माहिती सांगतोय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून. मग सावित्रीबाई फुलेंच्या तुम्ही बरेच लोक तर जन्मतारीख सांगतायत, मग पुण्यामधले भिडेवाड्यामध्ये शाळा सुरू केली, इथं महात्मा फुलेंना खांद्याला खांदा लावून सावित्रीबाई फुले शिक्षणाचं हे कार्य अविरतपणे त्यांना करू लागले. हे सगळा इतिहास तर तुम्ही सांगणारच आहेत, पण मला सांगायचंय महत्वाचं काय, आज सूचना काय द्यायची आहे मला, की जे सावित्रीबाईंनी चिखल सेन दगड लोकांचे झेलून, अंगावर झेलून तुम्हाला आम्हाला शिकवलं, जे तुम्हाला आम्हाला ही शिक्षणाची गंगा माता सावित्रीबाई फुलेंच्यामुळे मिळाली, त्यांना शिक्षणाचं महत्त्व तत्कालीन काळामध्ये इसवी सन 1800 मध्ये जे कळालं होतं आणि ते त्यांना त्या काळात कळलं म्हणून तुम्ही आम्ही आज शिकतोय. हे सगळं सांगताना तुमचे मुद्दे खालीवरी नको व्हायला, तुमच्या भाषणाचं प्लॅनिंग ठरवून घ्या की आधी तारीख सावित्रीबाई फुले जयंतीची 3 जानेवारीची, नंतर त्यांच्या बालपणातला एखादा प्रसंग, नंतर विवाहाचा प्रसंग माहीत असेल तर म्हणतोय मी, माहीतच नसेल विवाहाचा प्रसंग तर थेट त्यांच्या जीवनातला एखादा प्रसंग सांगा. मग सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनातले प्रसंग तर बरेच लोकांना माहिती आहेत की मग त्या रस्त्यानं जात होत्या, लोक शेण मारत होते, चिखल मारत होते, दगड मारत होते आणि त्यांच्या या कार्याला अनेक लोकांचा विरोधही होता. हे तर सांगू शकता, हे तर सर्वश्रुत आहे ना, हे सगळ्यांना माहिती आहे ना. हे प्रसंग सांगा. तारीखच सांगावी असं बी काही बंधन नाही आहे, लक्षात ठेवा. या भाषणाला काही बंद, याच भाषणाला नाही, कोणत्याच भाषणाला काही बंधन नसतं. पण एक औपचारिकता म्हणून जे ते विषयाचं भाषण जे त्या विषयानुसार चालावं म्हणून हे सगळं करायचं असतं, पण तसं काही त्याचं बंधन नसतं. मग सावित्रीबाई फुलेच्या जीवनातला एखादा प्रसंग सांगा. आणि अशा या सावित्रीबाई फुलेंचं निधन टिमटिम या तारखेला टिमटिम या ठिकाणी झालं आणि महाराष्ट्र शिक्षणाला पोरका झाला, शिक्षणाची देवता तुमच्या आमच्यामधून गेली. या पद्धतीने भाषणाचा शेवट तुम्ही करू शकता. भरपूर काही बोलता येईल, भरपूर काही सांगता येईल, परंतु मलाही काही व्हिडिओचं बंधन आहे आणि वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या माध्यमातून मी देत असतो. आमचं पुढील निवासी प्रशिक्षण जॉईन करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि पुढचं 12 जानेवारीचं भाषण सुद्धा राष्ट्रमाता जिजाऊ या विषयावर असणार आहे, त्यासाठी तुम्ही आजच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.